बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
लहानपणापासून म्हणजे आम्हाला असं कधी छोटं कुटुंब नव्हतं. खरं तर आमचं फक्त पाच जणांचं कुटुंब आहे, आई वडील आणि आम्ही दोन मोठे भाऊ आणि मी. पण मला आठवतं आत्तापर्यंतच्या आयुष्यात आम्ही पाचच जणं फक्त टेबलवर किंवा घरात असे आम्ही बसलोय आणि जेवलोय असं कधीही आजपर्यंत इतक्या वर्षांमध्ये मला आठवत नाही. कायम कोणीतरी आज मंडळी आहेत, कोणी बाहेरचे आर्टिस्ट तर असतील. म्हणजे बरेचदा असं पण होतं की बाहेरच्या बाहेर वडील सगळ्यांना सांगतात, अहो थांबा तुम्ही जेवायला, आता जेवणच करून जा. म्हणजे ती व्यक्ती जोपर्यंत टेबलवर येत नाही तोपर्यंत आमच्या आईला माहिती पण नसायचं की वरती चार माणसं जेवायला आता खाली येणार आहेत आपल्याकडे. अशी सगळी गंमत व्हायची. पण आईनी पण कधी कंप्लेंट नाही केली की काय तुम्ही हे असं काय आहे की नाही, घरात बघता की नाही की आम्ही भाजी बनवली चार लोकांच्या हिशोबाने. तिने पण कधीच कुरकुर नाही केली. ठीक आहे, म्हणजे मी जरी असं कधी म्हटलं तिला, काय आई तू म्हण ना त्यांना एखाद दिवशी कधीतरी की तुम्ही विचारून तर निरोप तरी पाठवा कमीत कमी खाली. ती म्हणे जाऊ दे गं, मला माहिती आहे म्हणून मी चार माणसांचा नेहमी जास्तीच स्वयंपाक करून ठेवते. तर त्याच्यामुळे तिची साथ कायम आम्ही तिला बघितलेली आहे.
आणि जरी मी क्रिकेटमध्ये असल्यामुळे तरी तबला म्हणजे घरात संगीताचं सोडलं नव्हतं. काकांना एक माहीत होतं की जे कार्यक्रम ऑर्गनाईज करायचो आम्ही, तर काका एकच सांगायचं की अनंत एवढे एवढे कलाकार येणार आणि हे स्टेज असं असं पाहिजे. तर ते त्यांनी कधीच असं बघितलं नाही. मग स्टेजची, कलाकारांची सगळं ब बैठायची व्यवस्था, हॉटेल त्यांचं, त्यांचं जेवायची व्यवस्था, हे सगळं मग त्यांना नेणं आणणं सगळं मग मीच करायचो. मग हळूहळू मग क्रिकेट म्हणजे संगीताला बॅकस्टेजमधून मी थोडं मग काकांना स सपोर्ट केलं गेलो. त्याच्यामुळं एक शिस्त कशी असायला, कार्यक्रम कसा ऑर्गनाईज करायला पाहिजे, हे सगळं काकांकडनं शिक खूप काही शिकायला मिळालं. आणि तेच आज मला इम्प्लिमेंटेशन माझ्या क्रिकेट अकॅडमीसुद्धा मला करायला मिळतं तिकडे.
काकांना म्हणजे तुम्हाला मराठवाड्याचा सूर म्हणून मोठ्या अभिमानाने तुमचं नाव आज घेतलं जातं.
हां हो आपले काय
आणि मला असं आठवतं आहे की आरती अंकलीकर आणि पंडित श्रीकांत देशपांडे ही सगळी जी मंडळी आहेत ती यांना अतिशय प्रेमाने मराठ मराठवाड्याचा नवाब, कारण त्यांचे राहणं म्हणजे जे बोलणं आहे, राहणं आहे ते इतकं सगळं असं खरंच नवाबी आहे की असं वाटतं की अरे हे हे आपल्याला शिकायला पाहिजे यांच्याकडून.
श्रीकांत देशपांडे,
तर त्याच्यामुळे त्यांची जी काही वागण्याची जी एक ग्रेस आहे, शैली आहे, तर ती म्हणून ते त्यांना अगदी गमतीने म्हणतात, या या मराठवाड्याचा नवाब आलेले आहेत. म्हणजे त्यांच्या घरात सुद्धा आम्ही कधी गेलो तर त्यांचं स्वागत नेहमी असं वाटतं, अरे बघितलं का मराठवाड्याचा नवाब आलेले आहेत आपल्या घरी, चला यांचं स्वागत करूया. अशा अशी यांची सगळी जमवलेली मंडळी आहे ती सगळी. आणि खूप भय त्याचा खूप आम्हाला गर्व आहे की ह्या सगळ्या लोकांना आमची कुठेही औपचारिकता नाही आहे.
त्याच्यामुळं गर्व.
ह्या लोकांची आम्ही जेव्हा भेटतो, कारण आज एक मोठा कलावंत बघ भेटायला आपल्याला खूप मुश्किल असतो, पण आम्हाला आज आम्ही त्यांची मुलं असल्यामुळे कुठलाही आर्टिस्ट असू दे तो आम्हाला इतका प्रेमाने भेटतो. आणि केवळ हे यांच्यामुळे होऊ शकतं की अरे हेमा आली, म्हणजे त्यांना असं वाटतं की अरे ही आपल्या घरातली एक मुलगी आलेली आहे, असा असं प्रेम आम्हाला ते मिळतं आहे. म्हणजे ह्यांचं तर मिळतंच, पण ह्या सगळ्या लोकांचं पण प्रेम आणि आशीर्वाद आम्हाला मिळतात, ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे खरं तर. अशाच ह्या आमच्या विशाल कुटुंबामधनंच म्हणजे माझं राजू उपासनी माझी भेट झाली.
राजीव उपासनीची भेट
कारण माझी नणंद म्हणजे ती नणंद नंतर झाली नात्यानी, पण आधी ती वडिलांची विद्यार्थिनी म्हणून मला माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच होती. ती तिची ओळख म्हणजे त्या परिवाराची आणि आमची ओळख अकरा वर्ष ती गाणं शिकायला यायची म्हणून त्या ह्याच्यातनं झाली. आणि ते त्याच्यानंतर म्हणजे वंदनाला कार्यक्रमाला न्यायला आणि आणायला सोडायला, कारण वडिलांची अशी शिस्त होती की मुलींना कधीही ते एकटं कुठेही पाठवायचे नाहीत.
न्यायला, हो
कार्यक्रम संपला की कोणाला तरी घरी नेऊन सोडायचं. तेव्हा म्हणजे आताचा नवरा राजू, तर त्याला असं वाटायचं सारखं की नको मी पण, म्हणजे तो तिला घ्यायला आणि आणायला यायचा, अशी त्याची आमच्या घरामध्ये एंट्री झाली.
ओळख
आणि मग हळूहळू आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलो आणि लग्न झालं.
जावं, तो त्याला जावईच करून घ्यावा लागला. या कार्यक्रम जे करायचे आम्ही माझ्याकडे व्हायचे मराठवाड्याच्या इकडे, त्याचं नियोजन करणं, तर मी ह्या पोरांना सांगायचं सगळं नियोजन करा, हे कार्यक्रम करा. तर त्याच्यामध्ये ह्याची म्हणजे यांच्या वडिलांची यांच्या घराण्याची ओळख झाली. आणि हा म्हणजे ओळख नुसती झाली नाही तर हा जावई म्हणून घरात घुसलाच. हां, हाच तो राजू उपासनी.
नाही, पण मी जावई तर आहे, पण जावयापेक्षा मुलगा जास्त आहे. कारण मी लहानपणापासून पाहिलेलं आहे गुरुजींना आणि खूप काय मी पण शिकलो. म्हणजे जसं आता इथे ऐकलं की मैफिल घ घरी चालायच्या वगैरे, पण त्याच्या पुढे मी दोन तीन गोष्टी ॲड करीन की एक त्या गायकाची मैफिल जेव्हा व्हायची, जसं पंडित राजन साजन मिश्रा, पंडित अजय पोहनकर किंवा पंडित कुमार गंधर्व यांची मैफिल गाण्याची झाल्यानंतर परत सगळे घरी यायचे आणि घरी परत गाण्याची दुसरी मैफिल सुरू व्हायची आणि त्यात काय काय बारीक बारीक किस्से, त्यात कसे कसे ते राग डेव्हलप झाला याच्यावर चर्चा व्हायच्या आणि त्याचा हेमाला त्याचा नकळत प्रभाव पडत गेला त्या सगळ्या गोष्टींचा.
होय बा अच्छा अच्छा फार चांगलं.
मला आठवतं सुरेश तळवलकर एकदा बारा वाजता कार्यक्रम संपल्यावर घरी आले आणि मग त्यांनी परत तबला काढला आणि मग ठुमरी हेमाला म्हणायला सांगायचे आणि
आणि त्यांच्या काही बंदिशी.
हां
बंदिशी, गुरुजींच्या बंदिशी ऐकवा म्हणाले.
हां
मग गुरुजींनी बंदिशी ऐकवायला सुरुवात केल्या एकानंतर एक आणि पहाटे साडेचारपर्यंत ती मैफिल चालली होती. तर अशा अनेक घरी मैफिली चार साडेचार वाजता आणि ना दुसऱ्या दिवशी मग आम्ही त्या आर्टिस्टला घ्यायला जायचो, दुसऱ्या आर्टिस्टला सेकंड डेच्या.
बरं
तर ते आर्टिस्ट विचारायचे की कालची मैफिल कशी झाली? म्हटलं काल अजून आमचं झालंच नाही, आम्ही कालपासून जागे, आता तुम्हाला डायरेक्ट घ्यायला आलोय आणि परत सोडतोय. तर अशी ती मैफिली व्हायच्या. आणि गुरुजींचं सगळ्यात जास्त मोठं कार्य म्हणजे मराठवाड्याला त्यांनी रसिक पुरवला, म्हणजे रसिक उभा केला अख्खा. कारण मराठवाड्यात गाण्याचे कार्यक्रम होणं खूप अवघड आहे, कारण कलाकारांची बिदाग्या ह्या सगळ्या देऊन तो कार्यक्रम करणं एका छोट्या गावांमध्ये हे अवघड प्रकरण होतं. पण गुरुजींनी जे लोक संग्रह केला होता लोकांचा, त्या लोकांच्या मदतीने त्या माध्यमातनं तो फंड मॅनेज करायचा आणि कार्यक्रम रसिकांपर्यंत फुकटात पोचवायचा, हा त्यांनी गेल्या तीस पस्तीस वर्ष औरंगाबादला राबवलेला आहे. आणि त्यामुळे प्रचंड लोक प्रेमात पडलेले आहेत गुरुजींच्या, की एवढे रसिक असे ऐकायला मिळाले. एकही असा मोठा आर्टिस्ट नाही जो भारतातला की जो औरंगाबादला रेग्युलर आलेला नाही. मग तो पंडित रशीद खान असू द्या किंवा कोणाचंही नाव घ्या, आर्टिस्टला बोलवण्याचं आणि त्यांचं रिलेशन करण्याचं फार प्रचंड मोठं कार्य केलं.
मी आले सगळे भारतातले. आणि माझा एक उद्देश असतो की खेड्यापाड्यामध्ये देखील ही कलावंत मंडळी मिळत नाही. खेड्यागावामध्ये काय असतं की फक्त कॅसेट, सी डी वगैरे आजकाल मिळतात, ते तेवढं ऐकून समाधान होतं. परंतु प्रत्यक्ष गवई असा समोर बसला आणि गातोय, हे आ आरती अंकलीकरच्या रेकॉर्ड्स ऐकतात, सिनेमातले गाणे ऐकतात, परंतु प्रत्यक्ष आरतीच्या समोर बसून गाणं ऐकणं हे त्या खेड्यातल्या लोकांना मोठं अप्रूप वाटतं. आणि मी ते खेडे दत्तक घेतलेले, असे दत्तक घेऊन तिथे ही सगळी मंडळी नेलेली आहे. मी स्वतः त्या खेड्यात नेलेली आहे. प्रभाकर कारेकर आहे, अजय पोहनकर आहे, आरती अंकलीकर आहे, असे अनेक मी क कलावंत नेले. कारण मला खेडेगावामध्ये त्या खेड्यातल्या लोकांना हे क्लासिकलवाले ऐकवणं, गाणं त्यांचं ऐकवणं मला मोठं एक मलाही आनंद वाटतो त्याच्यात. मग भले खर्च आला तरी मला आवडतो त्याच्यात, काही खर्चाचं काय नाही, येत राहतात कुठून तरी वरून परमेश्वर व्यवस्था करतो त्याची. तर त्यामुळे हे सगळे असं कुटुंब आमचं म्हणजे एक संगीतच आहे सगळे, असं ते सगळं कुटुंब आमचं.
गुरुजी, या परिवारात मी येऊन अतिशय ऋणी झालेलो आहे, कारण एवढं तुमचं जे व्यक्तिवत व्यक्तिमत्व मला पाहायला मिळालं, खूप शिकायला मिळालं, त्याबद्दल मला फार आनंद आहे की मी म्हणजे तुम्ही मला जावई करून घेतलं आणि <laughs> एवढा विश्वास
<laughs>
नाही
दाखवला माझ्यावर.
नाही आहे.
आणि मी तुम्हाला हे सांगेन की म्हणजे तुमच्यामुळे हा एवढा चांगला नवरा, एवढा चांगला परिवार मिळाला.
हां
अरे
तुम्ही पण मला म्हणजे क्रिकेट करिअर माझं घडू दिलं, संगीतात असं नाही. आणि कधी मला म्हणजे असं हे नाही करू दिलं. आजही म्हणजे जी प्रगती झाली ती तुमच्यामुळे झाली, तुमच्या आशीर्वादामुळे झाली.
वा
आणि हे मला असं विनंती करतो की एक जयंताची जी बसवलेली रचना आहे
रचना आहे एक
हां
ती आपण काकांसाठी गाऊया.
<clears throat> गाऊया.
या या रचनेत जी वृत्ती व्यक्त केलेली आहे ती गुरुजींकडे झुकती ती, म्हणजे जी एक फकीरी वृत्ती जी असती की त्या प्रकारे आहे ती गझल, खूप छान आहे.
हां,
आणि
मी एक खूप चांगली एक रचना, जयंत जो आज इथे कामासाठी तो इथे उपस्थित नाही राहू शकला, पण आमच्या सगळ्यांच्याकडून जयंत आम्ही तुला ही एक रचना, तुझीच रचना आम्ही ऐकवतो आहोत. <clears throat> हम फकीरों से जो चाहे वो दुआ ले जाए, हम फकीरों से जो चाहे वो दुआ ले जाए, फिर खुदा जाने किधर हमको हवा ले जाए, हम फकीरों से जो चाहे.
वा पुढचं.
हम सरे राह लिए बैठे हैं एक चिंगारी, जिसका जी चाहे चरागों को जला ले जाए, हम फकीरों से जो चाहे वो दुआ ले जाए, फिर खुदा जाने किधर हमको हवा ले जाए, हम फकीरों से जो चाहे वो दुआ ले जाए.
वा वा
हाँ.
बस ही अशी परंपरा चालू राहावी पुढे, एवढीच एक परमेश्वराजवळ प्रार्थना.
बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.